राज्यामध्ये दिवसेंदिवस एस टी महामंडळाच्या अपघाताचे प्रमाण मात्र खूप वाढत आहे. पुन्हा एकदा धुळे येथे हा अपघात घडला आहे. पारोळा भडगाव रस्त्यावर चोरवड पारोळा दरम्यान आज दुपारच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. धुळे येथून सोयगावसाठी प्रवासी घेऊन जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाची बस मार्गस्थ होती. मात्र बस पारोळाकडे येत असताना वाघरा गावाजवळ आली असताना वळण रस्त्यावर समोर समोरून भरधाव वेगाने आलेल्या आयशर ट्रकने बसला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातामध्ये बसचा चालक बाजूकडील पत्रा कापला गेला, तर एक बाजू रस्त्याच्या कडेला जाऊन बस फाटत गेली. ट्रकने दिलेल्या धडकेत बस बसचा पुढील पत्रा कापला गेला असून धडकेनंतर बसमधील अनेक प्रवासी जखमी झाले. यामुळे प्रवाशांमध्ये प्रचंड आक्रोश निर्माण झाला. अपघातातील जखमींना तात्काळ पारोळा येथील कुटे कुटे रुग्णालयामध्ये दाखल देखील करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.